हाय, मी अपेक्षा, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचे ना 8:30 वाजून गेलेले आणि मी घरावरती आलेले. तुम्हाला दाखवते मी, इतकं जबर धुकं आलेलं आहे ना आज आणि थंडी पण वाजते. तुम्हाला मी दाखवते किती धुकं पडलेलं आहे. इकडे ना काहीच दिसत नाही, म्हणजे इकडचं घर आणि ते काहीच दिसत नाही आहे. एवढं डेंजर धुकं झालेलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, इतकं धुकं आहे ना, असं वाटतंय कोणीतरी असं धूरच केलेला आहे, एवढं जबर धुकं झालेलं आहे. आणि सकाळी सकाळी एवढं भारी वाटतं, एवढं फ्रेश वाटतंय ना. तर आमचं स्वयंपाक आणि ते झालेलं आहे. आता आहे ना कामावाले माणसं येते, ते फरचीन ते बसवायचं एक स्टाईल आणि ते टॉयलेट बाथरूमला त्याच्यासाठी. आणि आज वर्षातला शेवटचा दिवस आहे, 31 डिसेंबर आहे आज. मी ना आता साड्यांना पिको फॉल करते आणि माझं सगळं काम आणि ते आवरलेलं आहे, जेवण पण झालेलं आहे आणि इतक्या साड्या ते आलेलं आहे ना. तर आता आहे ना माझं चालू आहे पिको फॉल करायचं काम. तर मी तुम्हाला दाखवते किती काम आलेलं आहे, किती साड्या ते आलेलं आहे. इकडं पण पिशवी भरलेली, तिकडं तिकडं इकडं पण सगळे कपड्याचे, इकडं पण भरपूर साड्या आहे आणि काम पण चालू आहे किचनचं आणि ते मी तुम्हाला दाखवते कशा फरच्यान ते चालू आहे, बसवायचं चालू आहे. इकडे ना काम चालू आहे, अशा फरच्या आहे बाथरूमसाठी, त्याला मध्ये डिझाईन आहे. आता मी साड्यांना पहिले पिको फॉल करून घेते आणि मम्मी चालू आहे. माझी फ्रॉक राहिलेली होती थोडीशी, तर मला शूट करायचं आहे, तर त्याच्यामुळे ती फ्रॉक पूर्ण करते. कुठे गेलं दादूने ना मांजरीचं पिल्लू आणलंय आता. कुठं गेलं ते? आलं आलं, ते घाबरत पण. खेळ आहे सिम्बा. सिम्बा असाच होता आपला, आपला सिम्बा.
स्वच्छ होता, स्वच्छ आहे.
त्याला उन्हात नाही, ते कसं चमकत, उन्हात नाही ना इकडं.
बसरे.
आणि आता बाथरूमची ना स्टाईल झाली बसून दोन्ही साईडची, हे एकदम मस्त दिसतंय.
ए, त्याला ते प्यायचंय मम्मी अजून.
हा, किती पिलं ते. मम्मीने ना चहा केलाय आता.
मला वाटोळे बोलत स्वतः फोन पडला मला.
मला आहे ना आता मेकअपची ऑर्डर आहे थोड्या वेळाने, तर बड्डेचा मेकअप आहे. तर मला आहे ना आता सामान आणि ते वरती काढून ठेवावं लागेल सगळं व्यवस्थित, कारण 2-3 मेकअप झाले, बॅग पण व्यवस्थित भरलेली नाही आहे. तर बॅग आणि ते पण भरून ठेवावं लागेल मला. आता मी पार्लरमध्ये आले, आता प्रोडक्ट आणि ते वरती काढते, आवरून घेते थोडंसं पार्लर मस्त. तर चला. तर माझी बॅग आहे ना एवढी जड झाली ना मेकअपची, म्हणजे अजिबात उचलतच नाही. किती 30-40 किलोच्या पुढंच असन एवढं वजन आहे. मला दुसरी पण आता व्हॅनिटी घ्यायची एक, त्याच्यामध्ये ना दुसरं सामान ठेवायला, इतकी जड झाली तर. तर आता मी ना मेकअप प्रोडक्टवरती काढून घेते. आता आहे ना कामावाले पण गेलेले आणि आता आम्हाला एवढी साफसफाई करायची आहे. लय घाण झाली बाथरूममध्ये, एकदम मस्त स्टाईल. लाईट गेल्यामुळे ना अर्धी राहून गेली, पण बाकीची एकदम मस्त झाली. दुपारपासून लाईटच नाही. आता आज स्वयंपाक पण करायचा आहे. आज आम्ही मस्त चिकन टिक्का आणि बिर्याणी बनवणार आहे. 31 डिसेंबरची पार्टी आमची. मी ना आता बिर्याणी बनवते. आधी बिर्याणी बनवून घेते, मग चिकन टिक्का करू. मी ना इकडं आता बिर्याणी लावली कुकरमध्ये आणि मम्मी ना चिकन टिक्का करते. घरामध्ये जागाच नाही राहिली, एका कोपऱ्यात गॅस ठेवून चालू आहे करायचं काम. मस्त झालं.
पहिल्यांदाच असं केला आपण फ्राय अशा पद्धतीने.
मामाने आधी ते पाणी टाकून एकदा केलं, डायरेक्ट वल्ल केलं भाज्यासारखं.
ते नाही चांगलं ना.
हे कडक कडक होईन आता.
होईल का पण?
मग तर आमचं ना जेवण झालंय आता. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night. आणि चोर आहे ना इथून डोकून पाहतोय.
तुला.